तो कशासाठी ठेवतो सांगा माका.
ही अ, दे- ते गणपतीची ओटी असता, ओटीचा नारळ भाताची भाताच्या राशीत लावला तर ते शेवणा अधिक सुटता भाताला, राशीत म्हणून राशीत लावायचो.
भात अधिक होता.
हा.
माझ्या अंगावर उडावताला ना.
होय होय.
हम्म.
जय पाहुणे. हा, बीबी सुपर घेऊन भात मोठल्या मोठल्या पकड.
हम्म. कसला पान घेतलं नाही आता?
मिरियालिका.
शुभप्रभात मंडळी. थंडी पडली आज सकाळीच सकाळीच आणि मी वाड्याकडे गेले. आपले काल दोन कोपरे नांगरूचे रवलेले, म्हटलं ते आताबरोबर नांगरून टाकूया सकाळीच, कारण आज माका जरा दुपारी बाहेर पण जायचा आणि आज आमचा भात पण वारवतो रे. तर काय, कारण काल आपल्या व्यवस्थित व्हिडिओ करू गावलो नाही, थंडी खूप आ. तर घरात बाहेर पडले, ऊन पडला. आता वाजले किती आहेत? आत्ता बरोबर सव्वा सात झाले आहेत आणि ऊन बघा लवकर पडला आज. आणि ना ते बघा तिकडे कोणाची ढोरा इली, ते बघा ते कोणाची ढोरा इली आहेत, कारण आकडे काहीतरी ओपन रावला असताला थंय ना येतात. मग आता ह्यो कोपरो नांगरूचा आणि पेट्रोल पण कमी आहे. मोबाईल ठेवते बाजूक, ह्यो कोपरो नांगरूक घेते. आणि हरिकाका बहुतेक साडेआठ वाजता येतील भात वारेवक, हयच वारवतील. सध्या मोबाईल पकडूक कोण नाही, तर माकाच एका तर मोबाईल पकडूचा लागता नाही, नांगरूचा लागता. लगभग आता मोबाईल बाजूक ठेवून एक कोपरो आपलं नांगरून झालो हा. बघा ट्रॅक्टर जरा खाली उतरतोय. हरिकाकांची वाट बघून आता घराकडे गेले तर ते इले नाही. म्हटलं आता इले तो घावणे खाऊया गरम गरम आणि बटाट्याची भाजी. यांची लय वाट बघितली मी मगाशी. चला वांडर खायले ते बघूया वरती. बहुतेक पत्रे फोडतले. हम्म, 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 हम्म. दत्त्या अरे.
कोणाचा तरी काहीतरी चोरल्या ना. हा केळी काढल्या नाही आहेत ती. केळी खातात केळी. पंख्यांची सेटिंग बदललाच के का? आठ वाजता येणार आहे, नऊ वाजले तरी अजून जाग्यावर नाही. सकाळचे कोपरं ढवळून गेलंय मी उकळून. होय तो समोरचो कसा आहे लावतास पंखे? अशोकांनी वारवलं नाही पण. ठीक आहे. लय उंच केलास. फळीचे दोन भाग करू काय मध्ये?
चालू केलं तिकडे.
हो बघा पाट घालून. <laughs> कोण हो अजय ना गणा का तुमच्या पाटणा का आज?
काय नाही खिशात त्याच्या.
काय नाही काय रे आज अकडे खय काय हो तुमका बारके टेबल हव्याचा?
हा होय
बारके टेबल हव्याचा या नाही चालायचा
चालत तर ठेव पुढे ठेव.
बरं तसं असता सगळा.
मी खाराचा बोलले तुका आहे जरा खाली दुनिया ना.
खायचा घेतास पहिला हे घेऊ मोठी
ही ओढून टाकतो.
सगळा ओतूचा आधी. काय हो ह्याच्यावर ओतू ना. हम्म
हा ती पिन आणलं तुला
झालो एकदा चालू.
आता
आता काय बघतो आता येईल.
रामकृष्ण पांडुरंगा पावारी माते हा माते माझी ताकद दी शक्ती दी.
भात वाढवूक सुरुवात करतो. माझ्या अंगावर उडावताला ना.
होय होय जय पावना.
हम्म. मी काय म्हणतोय, अगोदर जेव्हा फॅन नव्हते ना, पंखे नव्हते, तुम्ही वारवलास वाऱ्यावरती?
वाऱ्यावर हो स्वतः वाऱ्यावर स्वतः थोडी लावू.
उगा सांगता. हम्म.
पंधरा वर्षाची पूर्वी गोष्ट, पंधरा वर्षाचा हे पाच पंचे
हम्म. हम्म. मग तेव्हा जो असं पाऊस असतो लोकांनी काय वारवल्याने असता हो?
त्या टायमात भाता दिवाळी थोरली दिवाळीच्या नंतरच भाता वाऱ्या व्हायची.
हा राजा तकडे कोणते आणतात? होय आणतोय.
प्रत्येक सुपाक झाडूचा लागता.
हम्म.
आता काय
गेल्या वर्षी तर आमच्या घरचं दाखवलंच नाही.
खय गेला अशी खय गेलं इल्ल येत नाही मी. मग तुमका भरून पण देऊचा लागता.
हो नाही तर
हा ह्या बारे हाताखाली माणूस ठेवतास.
सगळे आता चार माणसं लागतात परत भात वाढवला परत भरून दोन माणसं होईल.
मग मी नाही मग मी मग ते हाणायची काय ना माणसा.
आणि कोणी
हम्म वास बरो येलो फोडणी कोणी दिल्या तुमका नाही हो?
आता काय कळी नाही केला तर एका वळी वय रे पाटातून हे झालो काही
एवढी गाडीपासून माहिती घे आणि तिथं तरी नांगो.
पण कोपरं चालत ना ओळी करू लागतो.
उसासारखे.
ह्या कर बिया नाव आहे ना, ऐकलं का?
हम्म हा
कुठं लागता आणि आमच्या पाहुण्यांकडून घेऊन जाव्याकडून माझ्या
कणकवलीत नाही काय कोणता
जा ना त्यांच्याकडे बियाणं तर भारी आहे.
हम्म
एक एक कळी एवढा.
पण त्या जमिनीचं पण ह्या रे.
कळिंगणांका ऊन लागता.
हा ऊन वाया सावली असताना
कधी धरली काय बुडी काय घालायचा?
त्याच्या पायात पाणी वाया
बुडी काय घालतात ना धरली का?
धरली तर वर गावात टाकायचं.
कसले बी हो?
पुढे जातो मी बापूचे.
ही मुळ्याची पाल्याची ना त्याच्या भाजीतच करता.
मुळाचं. हम्म. हम्म.
आता ह्याच्यात पण पेरून टाकता काय?
हा.
काय कुळीत करता?
झालं पेरू. तुला रानदेव कधी करणार?
हम्म? मग रान काय आता रान नाही हा.
रानदेव म्हातारे तू करेल
भाताची कुरसळ ते
ते नाही खाली.
ते करता नाही करता नाही ते घाण दिसतं कचरा गावाला गणी दिसते ना.
हा.
ते मरतले ते काय नाही जगत उन्हात. का सुकला काय झाला आणि एकदा भोवडतलो काय हो.
हे पॉइंट आहे बघा, मग पुढे पुढे बघा. बघितलं असं आता काय वया ऊन लागता ना, बरोबर समोरच घेतलं नाही या उन्हाच्या. बंद करू. शॉक येता काय हो? टेस्टर
बैला. आमच्या माणक्या घेता.
दोन सुपा टाकल्याने दोस्तांका भूक लागली. सकाळी बटाट्याची भाजी होती, तुमच्याकडे स्पेशल भुर्जी हा.
बाबा
हम्म. कोण हा कोण हा?
असा का? हा झाडा बेडा
हम्म.
काही भाकरी हा बाप्पा भाजी बिजी सगळा.
वा बाबा ह्याच गावनी आहेत. हम्म? कसला पान घेतलं नाही आता?
मिरियलिका. तो मोठे उकळून पटापटा आतमध्ये नेतो. कुठे करू नको चल.
मी कामा गेलं
मजुरी गेलो.
आपल्या जागेवर जाऊन बसले हो. बैलांका एक देवा घास. <laughs> काय हो?
हे झालं वारवून झाला.
हम्म. नाही
मग काय करतो? पेरलास ना?
पेरला आता दुडूचा.
म्हणजे
तो झाला दुडून,
अजून पेरलाय काय मी?
मग आता साफ किती करता?
लय अडकला ना उतू.
हम्म.
हम्म. हा सकाळी का
मोबाईल वरती
नाही तुका ते तू तुम्हाला दाजी ए दाजी म्हणजे पिशवी आतमध्ये येते ना तेवढं बांधून ठेव.
आता पण फिरू शकता, तुमका दिसा का व्यवस्थित? हा तुम्ही घेऊचा असता बरोबर.
मी तुझा फोटो घेतोय पिशव्या बांधे येतो.
बांध बांधून ठेव तू.
नाही दिले पडतो.
कसे दिलं पडतं?
तो कशासाठी ठेवतो सांगा माका.
ही अं, देव- ते गणपतीची ओटी असता, ओटीचा नारळ भाताची भाताच्या राशीत लावला तर ते शेवणा अधिक सुटता भाताला राशीत, म्हणून राशीत लावायचो.
हम्म. भात अधिक होता.
हा,
मध्येच किती टाकतात पण
मधीच ठेवण्यासाठी
काय?
कोण वाऱ्यावर ते सांग.
हा ते माहित आहे सगळ्यांना कोण वारे होतात ते.
ते सांग ना, समजाव काय आमका माहिती.
पण मी घरात बघितलं तर तांदळात म्हणजे पर पहिले कसे ते कोणात ठेवायचे ना भातात.
पाण्यात ठेवताना
भाषे राशीत ठेवायचं अगोदर.
हा
हा, हे राशीतच रास म्हणायची का काय म्हणायचा रास.
हम्म. हम्म. भाताची रास वाढा गं.
हम्म.
मग तो पूर्ण ढापायचो तसो आणि नंतर काढायचो बाहेर.
हा, नंतर भात भरताना काढायचं.
काकीन कोळीत पेरलेला तर आता कोण चिमणी विमणी काय पाखरा खाता नाही ते कोळी, म्हणून आता मी ट्रॅक्टर परत फिरवतोय. आता मोबाईल पकडू कोण नाही तर असं माका धरूच लागता. आता नारळ काढायचो का उतरलो आणि खय ठेवायचो?
हम्म. बाजू बाजू ठेवायचा तो.
काय बाजूला ठेवायचो?
हम्म.
काय हो
नारळ झाडावरसून काढतो,
खाय ना काढूचो?
झाडावरसून राशीतून बाहेर.
कोणी वारवल्यान त्याचं नाव येऊ गया.
ते वळखतात सगळे. काय हो
कोण नाही ओळखत, गावातले गाव.
शी काय हो म्हणतात मग कोण नाही ओळखत.
हो, आता बाहेर गावचे कसे ओळखतील?
हरी राणे सगळ्यांका माहिती आहेत.
माहिती आहे, पण पाहुणं पैक असलं तर म्हणत ना, हरी राणे म्हणजे आमचंच पाहुणं.
हम्म.
परत.
प्रसिद्धी हो. मोहळापासून खय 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 बोलाव नाही हो.
हम्म. हयच येत नाही ते मोहळात जात.
हो, होय, किती जण सांगतोस तोच जायत नाही.
तो सुपात नाही घ्यायचो नारळ किती?
ना आधी सुपार घेऊन त्या भात मोठल्या मोठल्या पकड.
आता ठेव, पेनावर ठेव.
नाही का हो?
हो.
पाणी उपडी केला ना त्यांना दिसत नाही काय.
सूर्य सूर्योदयाचा किरण येता.
हम्म. कोण हकवीत त्यांका?
हं?
हकवीत कोण?
तसं सोडले ना गो.
हो.
फोडले. ह्या काय ह्या काय पाणी वाहत आहे बघ.
आमका हत्यारान सोलूक नाही जमत.
ह्या बघा पाणी वाहत आहे बघा.
हम्म. तो खाता.
हम्म. काय आग काढता.
हं?
किती पाणी उद्या हो.
मग त्या काढल्या ना.
दुपार झाली आहे आणि म्हटलं आग लावूया. कदाचित हे कोपरे नांगरूचे येले तर काहीतरी करू. कसला पेट्टा बघा दुपारचा. तिकडे सणसणून पेटता. जबरदस्त आग पेटली या. हम्म. लगभग आमचा भात वारवून झाला आणि काकी मोटळे बांधता. या साईडचा पण थोडा वारवूचा हा अजून. चला मंडळी, भात तर आमचा वारवून झाला आणि असं होतो संपूर्ण व्हिडिओ. सध्या शुभम आणि शेतीक लागली आहेत भुईमुगाच्या, उन्हाळी शेती. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. चला पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.